महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी डॉक्टर तुषार गोंधनी सर आपले जे आता भरपूर परिस्थिती मिळाली शहरामध्ये सुंदर विचार विकार सर लोकांना काय सांगाल सर लोकांना सगळ्यात म्हणजे हायजिनिक मेंटेन करावं त्याने हायजीन मुळे त्रास लोकांना खूप वाढू राहिले आजच्या काळामध्ये व्यवस्थित वातळ पदार्थ काही आहे ते बंद ठेवायचे तेलकट तडलेले मसाल्याचे पदार्थ वगैरे हे बंद ठेवायचे काही हार्मोनल इम्बॅलेन्समुळे पण प्रॉब्लेम होत असतात तर टाइम टू टाइम जे हार्मोन्स इम्बॅलेन्स चे प्रॉब्लेम आहे त्यासाठी ट्रीटमेंट घ्यावी आपण त्वचा रोग कोणत्या कोणत्या प्रकारचे त्वच्या रोगामध्ये कमीत कमी दहा ते बारा प्रकाराचे वेगवेगळे प्रकाराचे खास आहे गकरण झाला सब झाला सोयासिड झाला याची जे खाज आहे भयंकर वेदनादायक खाज असते याचा आपल्याकडं हमकाच उपचार होतो सर याच उन्हाळ्याचा जास्त प्रभाव असतो का कसं आहे याचा पावसाळ्याच्या जा दिवसामध्ये जास्त प्रभाव असतो पावसाळ्याच्या दिवसामध्ये जे फंगस नावाचं जे बुरशी असते त्याचं प्रमाण खूप वाढलेलं असतो ओल्या कपड्यामुळे त्याच्यामुळे याचा प्रभाव पावसाळ्यामध्ये जास्त आपल्याला दिसायला भेटतो आता सर तुम्ही सांगितलं तर फंगल इन्फेक्शन जे शहरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वाढत आहे यावर काय सांगाल सर फंगल इन्फेक्शन साठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली जी हायजीन आहे ती मेंटेन ठेवावी थोडी ठीक आहे कपडे टाइम टू टाइम वॉश करावे व्यवस्थित हायजीन वगैरे मेंटेन ठेवून टे जर आपल्याला हे आजार झाला तर आपण इतर लोकांपासून थोडा दूर राहावा आणि एका डर्मॅटॉलॉजिस्टकडे कन्सल्ट करावा यासाठी आल्यानंतर एक ते दोन आपण काय आमच्याकडे काही आमची खास उपचार प्रणाली आहे त्याच्यामुळे लोकांना जेवढ्या लवकरात लवकर होतं आमच्याकडे आराम भेटतो सर यामध्ये आपली अॅलिपॅथी आहे का याच्यामध्ये आपला पूर्ण मिक्स औषध असतो अॅलोपॅथिक प्लस आयुर्वेदिक औषध आपला मिक्स असतो सध्या शहरामध्ये फंगल इन्फेक्शनची फार साथ वाढलेली आहे आणि डॉक्टरांकडून इथे जिथे सात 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 महिन्याचं ट्रीटमेंट केलं जाते सर काय फंगल इन्फेक्शन कसं मुळापासून म्हणजे आपल्याला संपवण्यासाठी त्याला कमीत कमी तीन महिन्याचा आपल्याला कालावधी द्यावं लागतं तीन महिने व्यवस्थित औषध घ्यावं लागतं आपल्याकडे जे उपचार प्रणाली आहे त्याच्यामुळे आराम तर पळून जातं पण आपल्याला काही दिवस अजून समजा व्यवस्थित औषध वगैरे आपल्याला घ्यावं लागत अच्छा सर आता लोक जे इथे तरुण फिरी जे मस आणि चांगली फार परेशान आहेत मध सामखीड सगळ्यात पहिले तर उपाय म्हणजे आपण मत लेझर द्वारे आपण काढून घेतो पण म्हणजे हे रक्ताचा दोष असतो त्याच्यामुळे ते कमी जास्त होऊ शकतो काढल्यानंतर सुद्धा तर आपण आपल्या म्हणजे जीवनामध्ये व्यवस्थित काळजी घ्यावी जीवनामध्ये वातळ पदार्थ वगैरे याचा टाळण्याचा आपण प्रयत्न करावा या लोकांना लोकांना फक्त एवढंच आव्हान आहे की म्हणजे व्यवस्थित एक जीव जे जी आपली लाईफस्टाईल असते ते लाईफस्टाईल मेंटेन करावी की आपण या आजारांपासून दूर राहत आणि आपला डेली रुटीन जे आहे ते हेल्दी वे ना फॉलो करावं असेल लोकांना तुम्हाला जर भेटायचं तुम्हाला दाखवायचं तर सर कोणता दिवस फिक्स आहे इथं आपल्या दर महिन्याचा दुसरा चौथा शुक्रवार आपण इथं अवेलेबल असतो तर ज्यांना वेळ वे सकाळी नऊ ते सहा वाजेपर्यंत ज्यांना त्रास वगैरे असेल त्यांनी या टाइम मध्ये इथं अवश्य अहवाल सांगा थ्री चार्टेड स्कूलच्या समोर माउली क्लिनिक कॉन्टॅक्ट नंबर एट फोर एट एट डबल फोर सिक्स सेवन एट वन टू थ्री एट नंबरवर जर लोकांनी कॉल केला तर त्यांचा नंबर लागून जाईल हो हो